आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्यासंदर्भात 16 एप्रिल 2024चा शासन निर्णय निर्गमित. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत राज्य शासनाच्या महिला व बालकल्याण विभागाकडून दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सन 2024-25 आर्थिक मागणी क्रमांक X-1 मुख्य लेखाशीर्ष 2236 पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत अधिकारी कर्मचारी यांचे मार्च 2024 एप्रिल 2024 या महिन्याच्या वेतनाकरिता एकूण 9000 लक्ष 90 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास खर्च करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये पोषण आहार, विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प, अंगणवाडी सेवा वेतन करिता एकूण 2250 लक्ष रुपये इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 यांच्या कलम 123 व 261 नुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत अंगणवाडी सेवेसाठी जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदान, सहाय्यक अनुदान, वेतन करिता एकूण 6750 इतका निधी वितरित करण्यात मान्यता देण्यात येत आहे. सदरच्या निधीसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे असणार आहेत. या संदर्भात महिला व बाल विकास विभागाकडून 16 एप्रिल 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय पाहूया. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भात 16 एप्रिल 2024चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. हा शासन निर्णय Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.